नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कुंपणाने शेत खाल्लं तर दाद कुणाकडे मागायची? गावच्या सरपंचानीच विवाहित महिलेवर केला अत्याचार. हमरापूर गावचे सरपंच राकेश दाभाडे यांनी गेली पंधरा वर्ष विवाहित महिलेवर अत्याचार केला. पीडित महिला बुरुड समाजाची असल्याने तिला धमकावण्यात आलं आणि तिच्याकडून शरीर सुखाची मागणी केली. याविषयी सविस्तर वृत्त असे की राकेश दाभाडे हे हमरापूर गावचे विद्यमान सरपंच असून दोन हजार दहा च्या सुमारास या पीडित महिलेशी प्रेम संबंध जोडले, त्यातूनच लग्नाच्या अनाभाका घेतल्या. परंतु यातील पीडित महिला ही खालच्या जातीची म्हणजेच बुरुड समाजाची असल्याने तिला विवाह करण्यास नकार दिला. नंतर च्या काळात तिला धमकावण्यात आलं, तिच्या अश्लील फोटोचं प्रदर्शन मांडेल असं तिला सांगण्यात आलं. तसेच समाज माध्यमावर हे फोटो व्हायरल केले जातील अशी सुद्धा धमकी देण्यात आली. या धमकीला बळी पडून ही विवाहित महिला या राकेशच्या जाळ्यात गुंतत गेली. जवळपास पंधरा वर्षे राकेशचा हा अत्याचार ही सहन करत आहे. राकेश याने आतापर्यंत झी गार्डन हॉटेल, कोंबलपाडा, रामवाडी येथील युनायटेड बिल्डिंग अशा वेगवेगळ्या ठिकाणी या पीडित महिलेवर अत्याचार केल्याचं पोलीस फिर्यादीत लिहिलेलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या पीडित महिलेला हा अत्याचार सहन न झाल्यामुळे ती राकेश याच्या पत्नीला भेटली, परंतु राकेशच्या पत्नीने सुद्धा तिला धिक्कारलं. तर त्याच वेळेला राकेश याने तू कमी जातीची आहेस, तू बुरुड समाजाची आहेस, तू बुरुड जातीची आहेस, तुझं माझं काही संबंध नाही, तुला काय जे करायचं ते कर असे धमकावण्यात आले. अखेर पीडित महिलेने एकवीस एप्रिल रोजी सायंकाळी पेण पोलीस स्टेशन गाठलं. पेण पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत तिची फिर्याद नोंदवण्यात आली. त्या फिर्यादीनुसार राकेश दाभाडे विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट चौसष्ट दोन एम नुसार गुन्हा नोंदवला. त्याचप्रमाणे ॲट्रॉसिटी अंतर्गत सुद्धा राकेश दाभाडे विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. या गुन्ह्याचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टंपे करत आहेत. त्याचप्रमाणे उशिरा राकेश दाभाडे याला पेण पोलिसांनी ताब्यात घेतला असून दुपारच्या सत्रात त्याला न्यायालयासमोर हजर करणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे गावचा प्रमुखच जर असा काही करत असेल तर सर्वसामान्यांनी दाद कुणाकडे मागायची? म्हणूनच म्हटलं जातंय, शेत कुंपणाने खाल्लं तर दाद कुणाकडे मागायची. तर अशा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.